लोकेशन्स. तुमच्या उजव्या बाजूला तो थंबवानी काही आकार दिसतो, माउंटन पीक. आजकाल इन्स्टावर प्रचंड फेमस असलेला ते थ्रिल दाखवतात, 80 डिग्री स्टेप्स, लोक रोप वगैरे घेऊन जातात. तो प्रचंड फेमस असलेला माळशेजचा मोरोशीचा भैरवगड.
कुठचा?
तो हा थंब, हा समोरची वॉल.
उभा आहे तो. ओके, मोरोशीचा भैरवगड.
तो हो, खूप युट्यूबला त्याची काय तर प्रचंड फेमस आहे.
हो हो.
ह्याच्या पाठीमागे खरं तर क्लीन नाही, पण पाठीमागे दिसतंय एक range, the biggest fort in Maharashtra, fort Harishchandragad, Taramati दिसते.
हम्म. हो.
कोकणकडा आहे समोर. उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवेल, पण समोरच आजोबा नावाचा पर्वत आहे, प्रचंड फेमस.
हो.
आणि महाराष्ट्रातलं सर्वाधिक सुंदर 48 देवरावे असलेलं गाव कुमशेत आणि कमीत कमी 12 किलोमीटरचा कोकणकडा लाभलेलं महाराष्ट्रातलं एकमेव गाव. सकाळी परत इकडे गेलो, आता परत क्लीन दिसत नाही. अलंग मदन कुलंग एव्हरेस्ट फॉर महाराष्ट्र क्लीन पण समोर दिसतात आणि तिथून अजून एकदा कळसुबाई रतनगड पण दिसतात. रिच एरियामध्ये सह्याद्रीच्या त्या टावरच्या जर लास्ट एरियाला जर तुम्ही बघितलं, एक माउंटन दिसतो जुन्नरवरून इकडे येताना दिसतोय, तो प्रचंड फेमस असणारा चावंड किल्ला.
हो हो. सावंत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून त्याचं नाव प्रसन्नगड केलं. त्याला नवरा नवरीचा सुळका म्हणतात. महाराष्ट्रात कुठे गेले तर प्रचंड मौखिक स्टोरी असतात. सुळक्या सुळक्या जे दिसलं त्याला काहीतरी स्टोरी बनवायची.
बरं.
नवरा नवरी आणि वराडा डोंगर म्हणतात त्याला इथल्या स्थानिक भाषेत.
कुठचा?
वराडा आला आणि याला आणि गप्प, तिथे माणसांना जाता येत नाही.
हे. हो.
वन तरी दिसतंय फक्त एक. पण आपल्याकडे मौखिक स्टोऱ्या खूप आहेत. रामाने बाण मारला म्हणून पाणी तयार झाल्यापासून, पांडवांनी गुहा शोधल्यापासून सगळीकडे.
हा.
आणि हा महाराष्ट्रातला प्रचंड फेमस असणारा माउंटन फोर्ट जीवधन. दोन्ही बाजूनी जायला रोड आहे. इकडच्या बाजूला कल्याण दरवाजा, तिकडच्या बाजूला जुन्नर दरवाजा. 2000 वर्षापूर्वीच्या पायऱ्या, दरवाजे, तटबंदी, जंग्या, प्रचंड सुंदर. वरती एक छोटा राजवाडा आहे, जिवाई देवीचं टेम्पल आहे आणि उजव्या बाजूला जो थंब दिसतोय तो वानरलिंगी नावाचं क्लाइम्बिंग पीक आहे, नॅचरली आहे. टेक्निकल लोक रोप वगैरे घेऊन ते हे करतात. महाराष्ट्रात फेमस आहे ते क्लाइम्बिंग. त्याच्यामधला जो व्ही दिसतोय ना, आजकाल ते प्रचंड फेमस झालेलं व्हॅली क्रॉसिंग तिथे होतं.
व्हॅली क्रॉसिंग.
ज्या माउंटन रेंजवर तुम्ही बसला ती प्रचंड मॅजिकल माउंटन रेंज, आपल्या सगळ्यांना माहीत असणारी सह्याद्री माउंटन रेंज. ब्रिटिशांनी ज्याला वेस्टर्न घाट असं नाव दिलं, पण कुठल्याही अनुषंगाने तो वेस्टर्न घाट नाहीये.
वेस्टर्न.
वेस्टर्न हे बाजूनीच दिसत नाही कुठून. त्यांना वाटतं पश्चिम का म्हणून पश्चिम घाट का काय माहीत नाही, पण सह्याद्री हेच पूर्वीपासूनचं नाव आहे त्याचं.
वेस्टर्न.
मी जसं मॅजिकल माउंटन रेंज याच्यासाठी म्हणलं का वर्ल्ड बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट. 92मध्ये जेव्हा रिओ द जानेरोमध्ये ती एन्व्हायरमेंट ऑर्गनायझेशन झाली, 25 मेगा डायव्हर्सिटी युनोने डिक्लेअर केला. साधं सरळ असं कारण होतं का 80% जगातली बायोडायव्हर्सिटी या 25मध्ये असेल, म्हणून तिला प्रोटेक्ट केलं तर ऑब्व्हियसली सगळेच प्रोटेक्ट होतील. ते आता वाढून 35 झालेले आहेत. त्याच्यातल्या दोन इंडियामध्ये, ॲक्च्युली तीन आहेत, पण इंडो म्यानमार बॉर्डरमधला 60% पार्ट म्यानमारमध्ये, दो क्लिअर कट भारतातला आहेत. एक ईस्टर्न हिमालय आपला सेवन सिस्टर पूर्व हिमालय, दुसरा आपला वेस्टर्न घाट. हा एवढा वर्ल्ड बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट का आहे? साधं सरळ 100 वनस्पती सापडल्या तर 60पेक्षा जास्त प्लांट ह्या इंडेमिक्सच आहेत, इथेच भेटतात. सरपटणाऱ्या प्राण्यांच्या किंवा ॲम्बिशनच्या ज्या काही जाती आहेत फ्रॉग पासूनच्या तर स्कॉर्पियन, अगेन 60-70% इंडेमिक्स आहेत.
तुम्ही जेव्हा फ्लॉवरचं जेव्हा विचारत होते, तुम्ही ज्या जागी बसले तिथून ड्रॉसर इंडिकाचा हॅबिटाट आहे हा सगळा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लहानपणी विज्ञानाच्या पुस्तकात ऐकलेलं घटभरणी किंवा आत्ताच्या मुलांच्या पुस्तकात असलेलं व्हिनस ट्री फ्लाय हिमालयात. पण इथे ड्रॉसर इंडिका आणि ड्रॉसर बर्मनी अशा दोन स्पीशी आढळतात. ड्रॉसर बर्मनी ऑब्विसली कोकणात आढळते, आटत जाणाऱ्या भातांच्या शेताशी. पण ड्रॉसर इंडिका इथे येते. एखाद्या जंगलात जसा एखादा टायगर डिअरचा हंट करतो तेवढं थ्रिल होतं. छोट्या छोट्या इन्सेक्ट किंवा छोट्या बटरफ्लाय सुद्धा पकडते.
ते ना फ्लावर कोमल ह्याचा बटरफ्लाय असं बसला ना फुलपाखरू की डायरेक्ट बंद होतं.
बंद होत.
आणि म्हणजे
हे थोडं हे पचवतं. ॲक्च्युली याला ब्रँचेस असतात, हेवी स्पीस, दवबिंदू पडतात, ड्यू पडतो, तो अट्रॅक्ट होतात ते इन्सेक्ट. त्याच्यावर बसलं का वरची फांदी आणि खालची फांदी एकत्र होतात आणि ते पचवलं जातं. ॲक्च्युली नायट्रोजनची कमतरता असते ना. जसं कुठल्याही जंगलात गेलो तो आपल्याला सेलिब्रिटी वाघ मारतो, बर्ड्समध्ये गेलो तो हॉर्नबिल, पॅराडाईज फ्लायकॅचर पाहिजे असतात. तर जर फुलांमध्ये गेले आणि तुम्ही एखाद्या बॉटनिस्टला विचारलं तो पहिला प्रश्न विचारतो, शिरोपिजिया दिसले का? शिरोपिजिया ज्याला हनुमान फूल म्हणतात, याला फुल. तर शिरोपिजियाच्या ज्या महाराष्ट्रात 21 जाती आढळतात त्यापैकी 12 जाती एकट्या जुन्नरमध्येच आढळतात. आणि इथे दोन आढळतात, शिरोपिजिया लावीन, शिरोपिजिया महाबली. थोडं बॉटनीचं नॉलेज असेल तर त्याच्याबद्दल कळेल, इतक्या सुंदर प्रकरण आहे ते. त्याच्याबद्दल मी नंतर येईल, ते एवढं महत्त्वाचं का आहे म्हणून. इथल्या ॲनिमल डायव्हर्सिटीसाठी बोलायचं तर it's a typical habitat of sambar deer, the biggest in Asia. प्रचंड दिसतात, अजून टिकून आहे ग्रासलँड आणि एव्हरग्रीन फॉरेस्टमध्ये. बार्किंग डिअर दिसतं, पण सगळ्यात महत्त्वाचं हॅबिटॅट माऊस डिअरचं अजून टिकून आहे, जगातला सर्वात छोटा हरणाचं. पँगोलिन दिसतं, पॉर्क्युपाईन पण आहे, दोन्ही आहेत. हायनाचा तो टिपिकल हॅबिटॅट आहे. वाईल्ड बोर तर भरपूरच आहे, म्हणजे त्यांची खूप तक्रारी येत असतात अनेक लोकांच्या उलट त्याच्यापासून. पण अगेन खालचं एव्हरग्रीन फॉरेस्ट आणि वरचं एव्हरग्रीन फॉरेस्ट हे महाराष्ट्राच्या स्टेट ॲनिमलचं हॅबिटॅट आहे, जायंट स्क्विरल. हा पुढेच भीमाशंकरला जातो. तुम्ही जो मगाचा तो प्रश्न विचार का जायंट स्क्विरल इथे भेटते का, तर 83 साली ती 22 वर्षाची मुलगी आली उल्हास कारंतांची, रेनी बोर्गीस, आणि तिने केलेल्या PhDच्या याच्यावर तो भीमाशंकर झाला. रेनी बोर्गीसची स्टोरी माहिती, जसे जेन गुडाल, डायना फॉसिस, रेनी बोर्गीसची खूप सुंदर स्टोरी आहे.
जेन, हो,
तिच्या आता त्या अभ्यासावर तो भीमाशंकर हे झालं.
हो का?
ही रेंज स्टार्ट होते गुजरातमधल्या डांग डिस्ट्रिक्टपासून, पूर्णा वाईल्ड लाईफ सेंचुरी. महाराष्ट्राच्या कोंडाईबारी रेंज म्हणजे रायपूर नावाचा किल्ला आहे. खरं तर साल्हेर म्हणतात, पण साल्हेरपासून 20 किलोमीटर रायपूर.
रायपूर.
गुजरात म्हणजे पूर्ण wild life sanctuary, Maharashtra, Goa, Karnataka, Tamil Nadu, Kerala, 1600 किलोमीटरची ही भरभक्कम रेंज आहे. आणि मी जसं म्हटलं वर्ल्ड बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहे. ही तामिळनाडूपर्यंत सलग आहे 1200 फुटापर्यंत. तामिळनाडूमध्ये तुटते ती, माल्डा गॅप तयार होतो, 13 किलोमीटरचा गॅपच पडलेला आहे. आणि दोन ब्रँचेस तयार झाल्यात, एक सरळ केरळपर्यंत गेली, जिला आपला सह्याद्री वेस्टर्न घाट आहे, आणि जी उजवीकडे जी गेलेली आहे उटीपासून 250 किलोमीटर, ती महाराष्ट्राची भारतातली सेवन माउंटन रेंजच्या नावाने नावाजली जाणारी निलगिरी माउंटन रेंज आहे. तर आपला सह्याद्री आहे, तर आपला वेस्टर्न घाट. पण तिला निलगिरी का म्हणत असावे, तर एका फुलामुळं. It's called is a Neelkurinji. त्याची जी काही सबस्पेशी कार्बिया कॅलोसा म्हणजे कार्बीची फुलं, ती आपल्या सह्याद्रीत आढळतात. 7 वर्षांनी एकदा फुलणारी ब्लू ब्लू फ्लॉवर.
हो हो हो
ती नीलकुरुंजी 12 वर्षांनी एकदा फुलते. महाराष्ट्र, कर्नाटक, गोव्यामधला जो काही सह्याद्री आहे ना, खूप रिच आहे. पण ॲक्च्युली औद्योगिकरणामुळे जंगल वीड जे माउंटन रेंज आहे त्या संपत चाललेल्या आहेत, तशा तुकडे तुकड्यात आहेत. आणि जी सलगता आहे ना ती तामिळनाडू, केरळमध्ये, पेरांबिकुलम, सायलेंट व्हॅली, कुद्रेमुख, एकापेक्षा एक ती अभयारण्य ती सलगता आहे. आणि एकदा ती नीलकुरुंजी फ्लॉवरिंग झाली ना, you cannot imagine, लाखोने ती फुलं ब्लू ब्रूम होतात.
3 वर्षापूर्वी मी एका त्या वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करत होतो एक याची, एकदा दिसला, म्हटलं अरे हायना दिसला. परत सकाळी गेलो, दुसऱ्या दिवशी गेलो, परत दिसला. अरे म्हटलं कदाचित काहीतरी खाणं वगैरे असेल. तो सलग 4 वेळा मला दिसला. आहे तो नाणेघाटच्या आजूबाजूचा परिसर आहे. नाणेघाटच्या जवळ घाटघर गाव आणि इकडं फांगळी गाव याच्या मधला हा जंगल आहे आणि याचा मधला हा ग्रासलँड आहे, टिपिकल हॅबिटॅट आहे. हायना इथे भरपूर वेळा दिसतो. मेल फिमेल आहे, त्यांची 2 पिल्लं पण आहेत, ती आता मोठाली झालेली. याची एक सुंदर स्टोरी का हायना इथे का दिसतो, ही काय वाईल्ड लाईफ सेंचुरी नाही का दररोज जाऊन आपण पाहावेत किंवा हायनाचं ते झू नाही आहे, पण याचं दिसण्याचं एक सुंदर कारण आहे. 3 वर्षापूर्वी मी इथे मॉटेड वूड आउलचीच फोटोग्राफी करायला आलतो, तेव्हा तो मला सलग काही दिवसांमध्ये दिसला. तर आजूबाजूला चौकशी केल्यानंतर एक गमतीदार किस्सा मला कळला का इथून अर्ध्या किलोमीटरवर एक फांगळी नावाचं गाव आहे आणि तिथला एक गावातलाच रहिवासी तो जुन्नरला त्याचं चिकनचं दुकान आहे. दिवसभर त्याचं तो चिकनचं दुकान 7-8 वाजता बंद केल्यानंतर जो राडारोडा त्याच्या पोत्यात भरतो येऊन ह्या टेबल लँडवर टाकलो. हायनाने हे त्याला 3 वर्षापासून फॉलो केलेलं आहे स्मेलमुळं, त्यामुळं तो हायनाने इथे त्याचा हॅबिटॅट पकडलेला आहे, कारण त्याला ते फूड पण अवेलेबल होतं.
ओके.
आणि आपण जर ह्या ग्रासलँडच्या मगाशी जिथे गेलो तिथे एक सुंदर घळ आहे आणि घळ हे टिपिकल हॅबिटॅट त्याला राहायचं, त्याला खूप मोठी व्हॅली नाही राहत.
ओके, मला एक प्रश्न आहे की मला तुम्हाला एक विचारायचं आहे की आता हे सगळं फुकट मिळत आहे हायनाला खायला, म्हणजे कोंबडीचं वेस्टेज, तर त्याच्यामुळे ह्यांचा हॅबिटेट बदलेल का?
बोला. हां हां बरोबर.
हे गावांच्या जवळ येतील का?
हां
आणि ह्यांचं हे मुख्य शिकार सोडतील का?
अगदी बरोबर. पण चिकनवाल्याचं मी ऑब्झर्वेशन केलं, तो दररोजच टाकतो असं नाही आहे, तो 3-4 दिवसा मिळून टाकतो.
ओके,
बरं, तो टाकीत किती असेल, कितीच चिकनचं असलं तर त्याच्या दररोजच्या धंद्यावर असतं, ते एवढे एवढे टाकीत, त्याने त्या हायनाचं पोट नाही भरणार. आपण असा एक विचार करू, ज्यावेळी सुरुवातीला हे जे काय हायनाला मेलला कळायला तेव्हा तो एकटा असेल, आत्ता त्याची फॅमिली मोठी आणि ते त्याचं ते रेग्युलर फूड नाही आहे.
बरोबर. ओके
ओके, तर ऑब्व्हियसली हायना किंवा हे डॉग फॅमिली असो किंवा कॅट फॅमिलीतली जे काही ॲनिमल असतो ना, ते त्याचं रेग्युलर हॅबिटेट कधी सोडत नाही आहेत. काही कालखंडापुरतं फॅमिलीसाठी त्या त्यापुरतं ॲडजस्ट करावं लागलं तर ते करू शकतात, पण मूळ स्वभाव किंवा मूळ फूड शोधणारच नाही. कारण बऱ्याच वेळा इथे दिसतो, ज्यावेळेस पाठीमागं 2 वर्ष दिसायचे त्यावेळी पिल्लं असायचे, त्यावेळी कदाचित मेल फिमेल पैकी एक जो दिसायचा तिची राखणदार म्हणून दिसायची, पण मेल शिकारीला जायचाच ना, किंवा फिमेल दुसऱ्या दिवशी शिकारीला जायचीच ना, नेहमीच नाही आहे ना.
ओके, म्हणजे हे त्यांचं काही नेहमीचं नाही, जर मिळालं तर ठीक, नाही तर आमचं जे त्यांचं नैसर्गिक आहे ते आहेच.
आता आमचं चालू आहे तेच. अगदी अगदी बरोबर.
म्हणजे तुमचं असं आहे की ह्या पट्ट्यामध्ये जे काही आज जैव विविधता राहिली आहे, म्हणजे हायना म्हणा, बिबट्या म्हणा, कोल्हे म्हणा, गोल्डन जॅकल आहे, किंवा तुम्ही अगदी मला सांगितलं की खवले मांजर पण दिसलंय ह्या एरियात, तर हे सगळं आपलं टिकवून आहेत.
बरोबर बरोबर बरोबर. ती 2 वर्ष. बरोबर.
Okay, great.
Light लावून धरा.
ओके. खरं तर ही जंगलं इतकी समृद्ध आहेत ना, तर ही इतक्या पिढ्यांसाठी वरदान ठरतील किंवा आहेच वरदान, म्हणजे ती नक्की वाचली पाहिजेत. त्यासाठी जनजागृतीची खूप स्थानिक संस्थांमार्फत कामं चालू आहेत. त्याबद्दल आपण सविस्तर लवकरच भेटून आणि बोलूयाच.